हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहे छान अशी बट्टी, ती पण छान सोप्या सरळ पद्धतीनं. तर चला पीठ घेतलं, त्यातमध्ये ओवा टाकला का चवीनुसार मीठ टाकायचं, खायचा सोडा टाकायचा आणि कोमट तेल करून टाकायचं. असं छान तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे त्यांना अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होत्या बट्ट्या. तर चला कोमट तेल करून मी त्यात टाकत आहे. तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि ते असं मिक्सिंग करून घ्या, तेल गरम आहे, तुम्ही चमच्याने मिक्सिंग करू शकता. तर मिक्सिंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं पाणी टाकून पीठ सगळं असं भिजवून घ्यायचं छानपैकी. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला मी भिजून घेतलं सगळं व्यवस्थित, उंडे करून घेतले गोल गोल 5 उंडे करून घेतले मी. त्याच्यानंतर गरम पाणी ठेवलं पातेल्यामध्ये आणि उकळी होऊ दिली पाण्याला. सगळं उकळी आल्याच्यानंतर सोडून द्यायचं ते सगळं व्यवस्थित आणि 15-20 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आणि असं छान असं कट करून घ्यायचं पीसेस त्याचं. त्याच्यानंतर उकळल्याच्या नंतर आणि छान असं तेल गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्याच्यानंतर असं टाकायचं, छान क्रिस्पी होईपर्यंत असं तळू द्यायचं. क्रिस्पी बघा कसं छान बट्टी होती, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. असं खुसखुशीत झाली आहे बट्टी आणि खायला तर एकच नंबर लागते आणि खूप टेस्टिंग लागते. तुम्ही याला वरणासोबत सर्व करू शकताय. चला बाय गाईज, लाईक करा.